नमस्कार मित्रांनो, मी माझ्या लर्न विथ जॉय या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 12वी संरक्षणशास्त्र या विषयाचा जो काही बदललेला अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, प्रश्नपत्रिकेचा आराखडा आणि गुणविभागणी ही कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहेच की 2019-20 यावर्षी इयत्ता 11वीचा आणि 2020-21 यावर्षी 12वीचा अभ्यासक्रम बदललेला आहे. त्यानुसार मागच्या वर्षी इयत्ता 11वीच्या प्रश्नपत्रिकेचा आराखडा, गुणविभागणी याच्या बाबतीत विभागस्तर आणि जिल्हास्तरावर विविध प्रशिक्षणं झालीत. परंतु यावर्षी कोविड-19च्या काळात असं प्रशिक्षण घेण्यासंदर्भात मंडळाकडून पावलं उचलली गेली नाहीत, कारण ते आरोग्याच्या दृष्टिकोनातून योग्य नव्हतं. आणि म्हणून आता जे काही प्रश्नपत्रिका आराखड्याच्या संदर्भात ट्रेनिंग होणार आहे त्याच्या पार्श्वभूमीवर मंडळाने आपल्याला सगळ्या विषयांचे आराखडे PDF स्वरूपात उपलब्ध करून दिलेले आहेत मंडळाच्या वेबसाईटवर. तर संरक्षणशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका कशा पद्धतीची राहील, गुणविभागणी कशी राहील, ती माहिती आपण त्या ठिकाणी आजच्या या व्हिडिओमध्ये मिळवणार आहोत. बघा, याच्यामध्ये उद्दिष्टानी आहे गुणविभागणी अगोदर आपण पाहूया. ज्ञान याला 21 गुण आहेत आणि जवळपास याची टक्केवारी खाली तुम्हाला दिलेली आहे 26.25. आकलनासाठी 37 गुण आहेत, त्याची टक्केवारी आहे 46.25. उपयोजनासाठी 18 गुण आहेत आणि त्याची टक्केवारी आहे 22.5. कौशल्यासाठी 4 गुण आहेत आणि त्याची टक्केवारी आहे 5. अशी एकूण 80 गुणांची आपली प्रश्नपत्रिका असणार आहे आणि त्याची टक्केवारी 100% झालेली आहे. आता आपण गुणविभागणीचा तक्ता पाहूया. प्रश्न क्रमांक 1 याच्यामध्ये आपण गुण आणि विकल्पासह गुण, जे काही एक्स्ट्राचे क्वेश्चन्स असतात त्यांच्यासह गुण हे आपल्याला इथं दर्शवलेले आहेत. प्रश्न पहिल्यामध्ये अ, ब, क आणि ड अशी 4 उपभाग राहणार आहेत. ते चारही अ, ब, क आणि ड चारही 5 गुणांसाठी असतील. 5 5 5 म्हणजे प्रश्न पहिला हा 20 गुणांसाठी असेल आणि विकल्पासह सुद्धा 5 5 5 5 असा 20 प्रश्नांचा हा प्रश्न असणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा, त्याच्यामध्ये अ आणि ब, अ आहे 6 मार्कांचा आणि विकल्पासह सुद्धा 6 मार्क, ब आहे 4 गुणांचा, विकल्पासह 4 गुण.
त्यानंतर आपण प्रश्न तिसऱ्याकडे जाऊया. प्रश्न तिसरा असणार आहे 10 मार्कांचा आणि विकल्पासह असणार आहेत 18 गुण. म्हणजे जसं आपण म्हणतो कोणतेही 3 लिहा, मग इकडच्या कॉलममध्ये आपल्याला 10 गुण दिलेले आहेत आणि कोणतेही 3 लिहा म्हणजे याचा अर्थ 5 क्वेश्चन्स तरी दिलेले असतील. त्या 5 क्वेश्चनचे गुण आपल्याला विकल्पासह गुणामध्ये आहेत, त्याच्यामुळे गोंधळ करू नका. त्यानंतर प्रश्न चौथा हा आहे 6 गुणांचा आणि विकल्पासह गुण आहेत 12. प्रश्न पाचवामध्ये अ आणि ब आहे, पुन्हा 4 गुण अ जो काही आहे त्याला 4 गुण, त्याला विकल्पासह 8 गुण. ब आहे त्याला 4 गुण, विकल्पासह 8 गुण. प्रश्न सहावा हा आहे 8 गुणांचा, विकल्पासह 12 गुण. प्रश्न सातवा आहे 10 गुणांचा, विकल्पासह आहे 15 गुण. प्रश्न आठवा आपल्याला दिसतोय 8 गुणांचा आणि विकल्पासह आहे 16 गुण. अशी एकूण 80 गुणांची आपली प्रश्नपत्रिका असेल आणि विकल्पासह जर गुण मोजले आपण तर ते 119 भरत असतात. याच्यामध्ये आता आपण प्रश्नपत्रिका आणि प्रात्यक्षिक परीक्षा प्रॅक्टिकल ही कशा प्रकारची राहील. आता सुरुवातीला म्हणजे मागच्या काळामध्ये आपल्या संरक्षणशास्त्र विषयासाठी बाह्य परीक्षक म्हणून कुणीतरी बाहेरच्या कॉलेजचे शिक्षक यायचेत, पण मध्यंतरीच्या काळामध्ये 2-4 वर्ष ते पुन्हा बंद केलं होतं. आता पुन्हा त्या ठिकाणी मंडळाच्या याच्यामध्ये आपल्याला म्हटलेलं आहे की वार्षिक परीक्षेच्या प्रात्यक्षिक परीक्षेसाठी बाह्य परीक्षक हा असेल. याच्यामध्ये याची 20 मार्कांची गुणांची जी काही विभागणी आहे ती कशा पद्धतीने केलेली आहे. प्रात्यक्षिक वहीला आहेत 5 गुण, प्रकल्पासाठी आहेत 5 गुण, नकाशा वाचनसाठी आहेत 5 गुण आणि अभ्यासक्रमावर आधारित प्रश्न हे 5 गुण. आता या प्रात्यक्षिक कार्यासाठी सेपरेट एक व्हिडिओ मी तयार केलेला आहे, तो आपल्याला आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहावयास मिळेल. तर अशा पद्धतीने 20 गुणांची ही प्रॅक्टिकल परीक्षा आहे, त्याची 4 भागांमध्ये विभागणी केलेली आपल्याला इथं दिसते आहे. आता आपल्याला प्रश्नपत्रिकेचा आराखडा पाहूया. त्यात सर्वप्रथम आपण प्रथम सत्रासाठीचा आराखडा बघूया, ज्याच्यामध्ये 2.5 तास दिलेले आहेत आणि गुण आहेत 50. याच्यामध्ये जर आपण पाहिलं प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, याला आहेत 5 गुण. प्रश्न पहिला ब, योग्य जोड्या जुळवा, याला आहेत 3 गुण. आता मात्र इथं काय होणार आहे की आपण 11वीचे जेव्हा ट्रेनिंग घेतलं त्यावेळेस आपल्याला इथं योग्य जोड्या जुळवा अशा प्रकारचा प्रश्न नव्हता. त्याच्यामध्ये चुकीची जोडी ओळखून जी दुरुस्ती, चुकीच्या जोडीची दुरुस्ती करा अशा प्रकारचा प्रश्न होता, परंतु तो आता बदलवण्यात आलेला आहे, हे आपल्याला इथं दिसतंय. त्याच्यानंतर प्रश्न क पहिल्याचा क भाग आहे तो म्हणजे दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना दिलेल्या पर्यायातून निवडा, याला आहेत 4 गुण. प्रश्न पहिल्याचा ड भाग आहे गटात न बसणारा शब्द ओळखा, याला आहेत 4 गुण. प्रश्न दुसऱ्याचा अ भाग आहे दिलेल्या पर्यायातून पुढील संकल्पना चित्र स्पष्ट करा किंवा पूर्ण करा, 11वीला आपण पाहिलेला आहे, याला आहेत 6 गुण. प्रश्न दुसरा ब, दिलेल्या नकाशाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा, याला आहेत 2 गुण. प्रश्न तिसरा आहे पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा, कोणतेही 4 लिहा, म्हणजे इथं 4 पेक्षा जास्त आपणास दिलेले असतील, त्याला आहेत 8 गुण. चूक की बरोबर सकारण स्पष्ट करायचं आहे. प्रश्न चौथा आहे पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा, इथं फक्त 2 लिहायचे आहेत आपल्याला आणि त्याला सुद्धा 8 गुण आहेत. आणि पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा पुन्हा प्रश्न पाचव्यामध्ये तो आहे 10 गुणांचा आणि त्याला तिथं सुद्धा आपल्याला कोणतेही 2 लिहायचे आहेत, म्हणजे 5 मार्काला 1. अशा पद्धतीने ही मात्र प्रथम सत्रासाठी आहे. हा जो आराखडा दिसतोय तुम्हाला स्क्रीनवर हा प्रथम सत्र परीक्षेसाठी आहे, 50 गुणांचा आहे, 2.5 तासाचा वेळ याला दिलेला आहे. आता आपण वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेच्या आराखड्याकडे वळूया. बघा याच्यामध्ये कृतीपत्रिकेतील गुणनिहाय प्रश्नांचे विभाजन आपण पाहूया. त्याच्यामध्ये 3 तासांचा वेळ दिलेला आहे वार्षिक परीक्षेला, गुण 80 मार्क्स आहेत, कारण 20 मार्क प्रॅक्टिकलच्या परीक्षेला आहेत, प्रात्यक्षिकला आहेत. ज्याच्यामध्ये प्रश्न पहिला दिला आपल्याला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, तो 5 मार्कांचा आहे. एका विधानास 3 पर्याय असतील, एकूण 5 तिथं आपल्याला विधानं असतील आणि प्रत्येकामध्ये 3 पर्याय दिलेले असतील, प्रत्येकी 1 गुण. अशा पद्धतीने या ठिकाणी हे प्रश्न पहिल्याच्या अ मध्ये 5 विधानं असतील, 5 विधानं 5 गुण. ब भागात योग्य जोड्या जुळवा. मी तुम्हाला सांगितलंच की मागच्या वर्षाच्या प्रश्नपत्रिकेच्या आराखड्यामध्ये हा बदल आपल्याला इथं दिसून येतो आहे की जो मागच्या वर्षाच्या म्हणजे 11वीच्या याच्यात नव्हता, इथं मात्र तो आता बदल झालेला आहे. पूर्वीप्रमाणे जसे जोड्या जुळवा असा प्रश्न होता तशाच प्रकारचा हा उपप्रश्न इथं आहे. इथं प्रत्येकी प्रश्न 5, प्रत्येकी 1 गुण आणि याला अंतर्गत विकल्प असणार नाहीये. आणि या प्रकारात अ गट आणि ब गट राहील, त्यात आपल्याला योग्य जोडी शोधून त्याच्या समोर उत्तर लिहिणं अपेक्षित आहे, तो सुद्धा 5 गुणांचा आहे. प्रश्न पहिला क, इथं दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना दिलेल्या पर्यायातून निवडा. म्हणजे प्रश्न पहिला अ मध्ये जशा पद्धतीने पर्याय दिलेले असतात त्याच पद्धतीने इथं सुद्धा पर्याय दिलेले असतात. एकूण 5 विधानं आहेत, प्रत्येकाला 1 गुण आहे आणि त्या विधानाला लागू होणारी संकल्पना आपल्याला पर्यायामधून ओळखायची आहे. हे प्रश्न पहिला अ, ब आणि क या प्रत्येकी 5 गुणांचा.
त्याच्यानंतर प्रश्न पहिला ड आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. इथं एकूण विधानं 5 दिलेली असतील, प्रत्येक विधान एका गुणाला आहे, अंतर्गत विकल्प याच्यात राहणार नाहीत. आणि या प्रत्येक प्रश्न प्रकारामध्ये मात्र 4 गटांचा एक गट, 4 शब्द म्हणा काही त्यांचा एक गट असेल, त्याच्यातून असे 5 गट दिलेले असतील आणि ते 4 याच्यामधून जो गटात बसत नसेल तो शब्द ओळखून आपल्याला लिहिणं अपेक्षित आहे. हे 5 मार्कांसाठी हा प्रश्न पहिला ड भाग आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा अ, म्हणजे प्रश्न पहिला अ 20 मार्कांचा झाला. प्रश्न दुसरा अ, दिलेल्या पर्यायातून पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. या प्रश्न प्रकारात एक किंवा अधिक संकल्पनेशी निगडीत 6 रिकाम्या जागा भरून संकल्प चित्र पूर्ण करणं अपेक्षित आहे. म्हणजे कदाचित इथं 2 असू शकतील, दोघांमध्ये 3-3 पर्याय असतील, 3-3 बॉक्स असतील आणि तिथं आपल्याला योग्य ते पर्याय निवडायचे आहेत, किंवा एकामध्ये सुद्धा 6 असू शकतात. तर या पद्धतीने हे संकल्पना चित्र असेल आणि याच्यामध्ये पर्याय दिलेले असतील, पर्यायामधूनच निवडून आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं आहे 6 मार्कासाठी. प्रश्न दुसरा ब, दिलेल्या नकाशाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. या प्रश्न प्रकारामध्ये एक नकाशा दिलेला असेल, त्याचं निरीक्षण करायचं आणि प्रश्न तिथं विचारलेले असतील त्या प्रश्नांची उत्तरं लिहिणं अपेक्षित आहे. प्रश्न 4 याच्यामध्ये प्रत्येकी 1 गुण आणि असे 4 गुण राहणार आहेत, म्हणजे 4 विधानं असतील, 4 प्रश्न असतील, प्रत्येक 1 मार्काला 4 मार्कासाठी प्रश्न दुसरा ब भाग आहे. म्हणजे आपण पहिला प्रश्न पहिला 20 मार्कांसाठी, प्रश्न दुसरा आता झाला 10 मार्कांसाठी. त्यानंतर आपण प्रश्न तिसऱ्याकडे वळूया. पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. इथं कोणतीही 5 दिलेल्या, कोणतीही 5 लिहायचे आहेत, 5 पेक्षा जास्त दिलेले असतील. या प्रश्न प्रकारात विधानं चूक की बरोबर ते ओळखायचं आहे, ते लिहिणं अपेक्षित आहे. जर तुम्ही फक्त हे विधान चूक आहे, हे विधान बरोबर आहे असं लिहिलं तर तुम्हाला त्याचा 1 मार्क्स मिळेल एका विधानाचा. आणि ते सकारण स्पष्ट केलं, योग्य कारण जर त्याचं दिलं तर त्याला असेल 1 मार्क. असे 5 विधानं ते सोडवणं अपेक्षित आहे आणि 5 प्रत्येकी 2 मार्काला असा 10 मार्कांचा हा प्रश्न तिसरा चूक की बरोबरचा प्रश्न असणार आहे. प्रश्न चौथा, खालील तक्ता पूर्ण करा, कोणताही एक गट. हा सुद्धा 6 मार्कांचा प्रश्न आहे. या प्रश्न प्रकारात तक्त्यामध्ये 6 रिकाम्या जागा असतील आणि त्या दिलेल्या पर्यायांमधून आपल्याला भरणं अपेक्षित आहे. त्या इथं सुद्धा पर्याय दिलेले असतील, पर्यायांमधूनच आपल्याला ते लिहायचं आहे. कोणताही एक तक्ता भरणं आपल्याला अपेक्षित आहे आणि दोन तक्ते असतील, दोनपैकी एक तक्ता आपण पूर्ण करायचा आहे. त्या प्रत्येक याच्यामध्ये 6 6 6 6 दिलेले असतील, आपण एकच कोणताही लिहायचा आहे. त्याच्यानंतर प्रश्न पाचवा आहे, तो 8 मार्कांसाठी. याच्यामध्ये पुढील प्रश्नांची संक्षिप्त उत्तरे लिहा. अ, खालील घटना तुम्हाला माहिती आहे का, कोणताही एक. या प्रश्न प्रकारात 2 घटनेपैकी कोणत्याही एका घटनेची माहिती लिहिणं अपेक्षित आहे. एकूण गुण आहे त्याला 4.
आणि ब मध्ये दिलेल्या समस्येवर उपाय सुचवा, म्हणजे एक थोडंसं वैचारिक असा प्रश्न आपण याला म्हणूया, विचार करायला लावणारा. इथं सुद्धा कोणतेही एक दोन दिलेले असतील. या प्रश्न प्रकारामध्ये दोनपैकी आपल्याला एक लिहायचं आहे, एका समस्येवर उपाय सुचवायचा आहे. जसं त्या ठिकाणी दहशतवाद कमी होण्यासाठी, दहशतवाद थांबवण्यासाठी तुम्हाला कोणता उपाय सुचतो, म्हणजे असं आपल्याला याच्यावर उपाय सुचवणं अपेक्षित आहे. असा हा प्रश्न पाचवा 8 गुणांचा आहे. त्यानंतर प्रश्न सहाव्यामध्ये आपले मत नोंदवा, कोणतेही दोन. या प्रकारात 3 प्रश्न विचारलेले असतील, आपल्याला 2 सोडवायचे आहेत आणि ह्या आहे 8 मार्काला, म्हणजे 1 4 मार्काला. तर आपल्याला या ठिकाणी असं निश्चित समजतं की आपले मत नोंदवा म्हणजे काय, की पर्सनल रिस्पॉन्स, जसं इंग्रजीमध्ये असतं पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन, त्या पद्धतीने आपलं स्वतःचं मत इथं नोंदवायचं असतं. दोन प्रश्नांमध्ये, दोन प्रश्नांच्या याच्यात आपल्याला मतं नोंदवायची आहेत. प्रश्न सातव्यामध्ये आहे पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा, कोणतीही दोन 10 मार्कांसाठी, म्हणजे एकाला आहेत 5 गुण. या प्रश्न प्रकारामध्ये दिलेल्या 3 प्रश्नांपैकी कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरं लिहिणं आपल्याला अपेक्षित आहे, म्हणजे एकाला 10 गुण आहेत. प्रश्न आठव्यामध्ये दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा, कोणताही एक. हा 8 मार्कांचा मोठा क्वेश्चन आहे. या प्रश्न प्रकारामध्ये 2 प्रश्न दिलेले असतील आणि एकाचं उत्तर त्या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. तर या पद्धतीने आपली ही संरक्षणशास्त्र विषयाची प्रश्नपत्रिका राहणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये प्रथम सत्र, त्याच्यानंतर द्वितीय सत्र अशा दोघही सत्रांचे आराखडे पाहिलेत आणि गुण विभागणी कशा पद्धतीची आहे ती पण आपण पाहिली उद्दिष्टानुसार, आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी विकल्प, त्याच्यानंतर प्रश्ननिहाय गुण विभागणी सुद्धा आपण याच्यात पाहिली. मला वाटतं आपल्याला पूर्णपणे हा व्हिडिओ समजला असेल आणि निश्चितच विद्यार्थ्यांपर्यंत आणि इतर शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे 12वीची बोर्डाची परीक्षा कशा पद्धतीने होईल ते आपल्याला याच्यावरून कळेल. आपल्याला PDF सुद्धा उपलब्ध आहेत. जर समजा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर माझं learn with Joy channel subscribe करा, लाईक करा, इतरांना शेअरही करा. सबस्क्राईब करण्याची सोपी पद्धत या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलेली आहे. माझा व्हिडिओ आपण पाहिलात आणि तो इतरांना शेअर कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.